काय म्हणू त्या पोरांना, दोन दोन पोरं असू नये ना, तिकडे झाड लोट नाही, इकडे जनावरांना खायला नाही. हे, सांग का मी पोर. अय पुरी खुश हो.
काय हो मामा, काय झालं?
अरे साऱ्या दुनियाच्या का हाय का दिसतंय कुणी गावात तुम्हाला? रानात जावा जरा, काम धंदा बघा का मी ठेका घेतलाय तुमचा.
बाबा तुमचं काय हो, उठून सुटून आलं की का रानात जा रानात जा रानात जा. हे घरची कामं काय सोडून देऊ का मी सगळी?
अरे मेली ना माझी बायको काम करू करू तुमचं. हा हे कोणी झाडायचं?
माझा सकाळी जाडलं होता, आता परत कचरा होतोय, लिंबाचा पाला पडतोय, त्याच्यात माझा काय दोष आहे?
गुरांना खायला कोणी घालायचं?
ते कुठे गेले तर का सगळं मीच करावा?
अरे तो बी सोंड्यात असलाच गावभर फिरत आहे.
हा
काय व्हायचं माया नंतर तुमचं तुमचं तुम्हालाच माहिती.
पोराला नाही काम सांगायचे, सुनाला नाही ती काम सांगायची.
नाही रे, तुमचा दोष नाही, एकट्याला मला खायला लागत आहे. मी मेल्यावर माया बोकांडी बांधून देणार आहे तर मी घेऊन जाणार आहे. तुम्हाला काय झालं ठेवतो इथं, हे की नाही?
काय माहिती काय करतात.
पडीक पाडता ना तुम्ही, काय काढता ना घरादार, दुसरं काय करायचं? हा?
आ, ती नंतरच नंतर बघू, आताच खायचं बघा.
मग खायचं बघा, खायचं बघा, खान झोपा.
आता झोपली का मी? कामच करत होते ना काहीतरी.
टीव्हीचा आवाज येत होता, कोण बघत होत घर?
आ, मग ते ती लाव लावली होती घडीभर, मालिका लागली होती.
काय चाललंय तुमचं? आणि ते दुसरा सोंड्या कुठे आलता का? तो फोन फिन आला का त्याचा?
आता मला माहिती का ती एवढी शान आहेत का फोन करायला?
ते काय आलं, ते ते सुंबाटणं आलं बघ. काय सुंबाटण्या
काय हो पप्पा, गेलतो तिकडे, तुम्ही दुधाची गोदारी किती करून ठेवली आहे?
पुढे फिरत मग
हा, कोण लोक पैसे द्यायला तयार नाही ते.
अरे हित बी त्याला पाहिजे ना तुम्ही त्या कार्डांना. मग आता काय काय करतो जिंकल्यावर येतेच पैसे मागायचे असे लोकांना.
आता काय देतच नाही तुम्ही, लाडवून ठेवलं सगळ्यांना.
कोण
आणि बाबा बाकीचे पैसे दिलेले कुठं टाकतात तुम्ही?
बाया ठेवली मी, कुठं टाकलेत पैसे आणि काय करता? तू माझी आई का विचाराय? हा
आ, मग चांगला विचारलं माणसाने, विचारावे बी नाही का आता?
अरे घरातच आणतोय ना, तेल मीठ आणलं का तू घरात? तुला माहिती किती लागत तेल, किती लागते शेंगदाणे किती लागते, आणलं कधी घरी?
हा मग काय एव-
हा का किराणा बघायचा तुम्हाला, कपडे बघायचे, हा कसं?
एवढे पैसे लागतात काय किराणाला?
आणि खत तो बाप्पा देतो काय पैसे त्या खताच्या दुकानवाल्याला
हा. माझ्या बापाचं नाव घ्यायचं नाही हा?
का?
हा म- माझ्या बापाचं नाव काय मध्येच घ्यायचं? माझ्या बापाने काय केलं तुम्हाला? एवढी चांग-
काम धंदा करा ना तर गिराईक बघा ना सगळ्यालाच.
एवढी चांगली पोरगी दिली त्याच्यात समाधान नाही.
अहो, करतोय की बाबा आता सगळं.
उपकार करता माझ्यावर. भाकर तुकडा झालाय का?
आ होतोय.
होतोय
हा
अगं जा की कर जा मग आता.
म्हणलं येतो तू.
हा तुम्हाला तर नुसतं गाव भटकाय लागतंय. मी करते ती खायचं गिळ- गिळायचं गप गुणानी, तर माझ्याकडून बोलायचं सोडून मामांकडून बोलताय. लाज वाटते का थोडीफार? का लाज एकूण खाल्ली काय?
दोघांनी मलाच बोला आता.
तुझी चुकी नाही आणि तिची नाही. पोरगच नसतं तर कशाला तुम्ही माझ्या डो- शे- इथं बसले असते.
तुम्हालाच लय हवस बघा आता तुमचं तुम्ही.
दान धर्म करीन देईन एखाद्या अनाथ आश्रमाला नावचं करून. हा. खाल्लं का काय?
नाही अजून ती काय उदार हे करून घालू गोळा कोण द्याय
हा, बोंबलत फिरायचं म्हणल्यावर कशाला भुका लागत आहे का नाही? हाटेलात खा वडा, खा मिसळ, घरचं अन्न खा जरा, तब्येती होत्यान, दहा पाच वर्ष जगतान.
आता पोरं चालणार.
वडा खाती तर मिसळ खाती, तिची मायला वाला तुम्हाला काय म्हणावं. रानात जा.
तुम्हाला तर काय कळत का नाहीच, कळन का नाहीच कधी.
काय झालं रे?
अं, जावा की तुम्ही जावा <laughs> जावा.
नाही काय झालं.
आम्हाला तर कधी काही बोलून देत नाही म्हातार डंगर मधी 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 काय असतं काय माहिती. अहो ते गावातून जरा खायला आणायचं होतं व.
झालं का आता शिवी खाल्ले मी तेवढ्यासाठी.
मला जर साडी घेतली नाही ना तुम्ही संक्रांतीला मग तुमचं बघते मी सुमार.
घेऊ बाई सगळं.
हा
इकडून बाप बोलतो, इकडून तू बोलते, काय करू मी तर?
हा पैसा काय कुठे ठेवलाय वय?
ठेवावं लागतं आता.
ओय वाढशील का जेवाय?
चार भाकरी खाताय म्हातार.
अयो, किती घर आहे आपलं. अय बंगला आपलाच आहे, टेन्शनच घेऊ नको.
हा बघ ना.
हा हा बंगला माझाच आहे. अरे बाबा पण
कोण पाहुणं म्हणायची
काय बाबा पाहुणं मानता वय लेकराला.
लोका, तू तर हिरोच होऊन आला.
हा मग
अरे शाळा शि- ही पाहुणी कोण?
सून आहे तुमची, पाया पड.
येते आईला कोण? राम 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 राम. अरे म्हणलं तू साहेब होऊन होऊन येशील तिकडून आणि बाय घेऊन आला.
अहो बाई आहे का ती?
मग
एवढी सोन्यासारखी बायको करून आणली मी.
बायको बापाला नाही विचारता
आता कोणी विचारतं बापाला सांगा बरं.
ते आईला. तुझी तरी काही चुकी, ती एक तसलं दुसरं असलं. बाय बाया कुठली काय तुझं नाव गाव आहे का?
अरे आत्ता घेताना आम्हाला अगं नको रडू, नको रडू.
हा?
आत्ता घेताना का नाही घरात आधी का रोडवरच विचारपूस करता?
थांब थांब, खरंच लग्न केलंय का काय?
हा, आम्ही खरंच लग्न केलंय.
तुझ्या बापाला माहिती आहे का लग्न केलेलं?
नाही बापाला माहित नाही अजून.
नाही. अरे चाललंय काय तुमचं?
अहो,
तुझ्या बापाला नाही, ह्याच्या बापाला माहीतच नाही.
आता तुम्हाला माहिती झालं की बाबा, बापाला माहिती झालं माझ्या.
अरे तिचा बाप आला तुला भगत भगत तर लय र मारीन, हातपायच मोडीन.
नाही मारीत.
कोणाची दुकुडली सांग बरं मला. मोठ्या घरचं दिसतंय अरे. हं?
हो ते.
काय करतोस बाप?
अहो बाबा आम्ही कॉलेजला होतो ना, आमचं कॉलेजमधलं प्रेम आहे, त्यामुळे आम्ही दोघांनी लग्न करायला निर्णय.
हा इथे. अरे शाळा शिकायला गेला पुण्याला, कॉलेज कॉलेजला ती आधी करावायचं.
शाळा शिकलो ही पण केलं, म्हणलं तुम्हाला त्रास नको माझ्या लग्नाचा.
मास्तरनी जमून दिलं एखाद्या एका मनानेच केलं तुम्ही.
मास्तर जमवून देत असतो का मला, बुटाखाली घालून हाणला असतं त्यांनी.
इथे यायचं कुठं ना मग? हा
आम्ही दोघं सोबत शिकत होतो ना, माझा मी जॉबला लागलो, म्हणलं आता असं पण जरा पोरींचा तुटावडा पडलाय, हम्म, करून टाकावं लग्न. केलं लग्न आम्ही आळंदीला.
तुझ्या बापाने कशाला लावलं पुण्याला? नवरा बाग आहे शाळेची काय?
शाळा शिकायला.
नवरा बघा, आणि तू नवरा करून आली.
माझं प्रेम आहे ना त्याच्यावर म्हणून.
मग
अरे तू बापाने तुला प्रेम कराय पाठवलं का शाळा शिकाय हे विचारतोय मी. अगोदर शाळा का प्रेम, अगोदर बाप का प्रेम?
बोला ना, म्हातारं लई बोलते.
बाबा तुम्ही जास्त काय बोलू नका. तुम्हाला माझ्या बायकोला पळून लावायची का? आली आली अशी.
काय भोकाड पसरी ते
नको घाबरू नको. तू टेन्शन घेऊ नको. चल तुम्ही जावा राव. बरं चल घरी आपलं हं? चल. ए, ए, काय घाबरवता काय
यार आंधळे का काय म्हणायचं जनावर? ही गावाकडलं एक अन आता ही इथून कुठून आणलंय तिच्या मायला, आता तमाशाच झाला भाऊ सगळा. खरा म्हाताऱ्या काय खरं नाही रे तुझं. येतो रानात जाऊन आता. या आईला नाही मोडली.
वहिनी, अ वहिनी, वहिनी,
काय झालंय बाया? कोण आलंय बॉम्ब लायला सकाळ सकाळ?
अ मीच आहे, मीच आहे, धीर आहे तुमचा.
आणि हे कोण बाया म्हणायचं?
ते जाऊ द्या, एक भाकरीचा तुकडा आणा काळा लावून आणि तांब्या भरून आणा, वळून टाका आमच्यावरून.
का का आता काय झालं?
लग्न केलंय मी, दिसाना काय? नवीन नवरा बायकोचं कसं स्वागत करतात माहित आहे?
अगं बाया, लेकराचं वाटोळ झालं ग.
वाटोळ झालं
आ, म्हणजे चांगलं झालं व.
तुमचं? वाटोळ झालं तर काय व्हय? हा
आ- अगं म्हणजे तू अगोदरच काळा टीका घेऊन आली आणि कशाला त्याच्यात अजून भाकरीचा तुकडा ओळून टाकायचा आहे?
उग तोंड उचकाय लावू नका मला. जा पाटकिनी आणा भाकरीचा तुकडा न तांब्या भरून आणा पाटकिनी.
तिला काजळ लावायची बी गरज नाही, काळा माणूसच तिच्या संग आहे म्हणल्या. अहो म्हणजे <laughs> असंच म्हणलं हो मी.
मी आज जास्त बोलते असं वाटत नाही का वहिनी?
नाही भाऊजी.
आ मग जायचं तांब्या आणि एक भाकरीचा तुकडा घेऊन यायचा, नाहीतर आ पटकिनी जायचं.
ते अशी बोट का मोडते?
कोण माया आहे ना तिची माझ्या, म्हणून उडती. टेन्शन घेऊ नका. आ.
ती कोण आहे?
ती ती माझी भाऊजाई, तुझी जाऊ, टेन्शन घेऊ नको.
अहो पण भाकरीच केलं नाही तुम्ही, तुकडा कुठून आणू?
वहिनी पटकिनी जाता का आता तुम्ही?
राहू द्या, राहू द्या.
हे?
<laughs> त्या शिळ्या होत्या ते बी शिळ्यांना टाकल्या व भाकरी.
बरं जाऊ, चल बाळा, आपण आपण असंच एंट्री करू आज, टेन्शन घेऊ नको, मी आहे ना. हे?
कुठं चाललं ते एंट्री करायला?
घरात चाललो, घरात.
घर माझ आहे, घर माझ आहे, अ, माझ्या सासऱ्याच आहे, अ, माझ्या सासऱ्याच आहे.
कुणाचं? तुमच्या बापाचं आहे काय? सासऱ्याचं? सासरा कोण आहे माझा?
त- तू तुमचा बाप.
हा मग जास्त टाळा टाळा बोलायचं नाही, घराच्या बाहेर काढीन.
मग मी त्याला काय करू?
आता ग बाया, म्हणजे एक सटवी घेऊन आलात की तुम्हाला वाटलं काय तुम्ही लय डेअरिंग बाज झालात?
ए वहिनी नीट बोल, माझ्या बायकोला सटवी बिटवी बनवू नका.
मग काय आठवी आ- आ- जाऊ दे, म्हणजे आठवी शिकली का?
आठवी म्हणजे? आठवी म्हणजे काय?
अरे
आठवी म्हणजे काय?
आठवी शिकली का
आठवी म्हणजे ते एक म्हणी नाही का, सटवी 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 म्हणतात ते आमच्या वहिनी.
त्यांना काय गर्लफ्रेंड होत्या काय?
सटवी म्हणजे चांगली चांगली मस्त छान.
हा.
ए आता तिला कळत नाही म्हणून वहिनी मला कळत नाही असं सांगू नका, समजू नका.
हा, मग काय करतात काय करतात काय करतात?
आमच्या दोघांचा निवड छत्तीस आकडा आहे, ती तीन आणि मी सहा, छत्तीस.
मला भूक लागली.
ए मला बायको भूक लागली वहिनी, पटकन जेवाय कर, चल चल बाबा आपण.
हा, स्वतःच्या मनाने केलाय ना ही कारभार, ते आपण आपलं बघायचं. मी चालली रानात, मी नाही मोकळी भाकरी तुकडा करून खाय घालायला.
ए वहिनी भाकरी तुकडा
मला स्वयंपाक येत नाही.
मी करतो सर.
हम्म.
हा, मी आहे ना बाबा, टेन्शन घेऊ नको तू. हा चल.
काय पिल्लू काय करते?
अरे जरा बावळट आहेस का? तुला समजत नाहीये का? मूर्ख कोण आहेस तू?
कोण आहे तू?
तू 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 कोण आहेस? असा हात कसा लावतो तू दुसऱ्यांच्या बायकांना?
तू इथं काय करते पण?
तू इथं काय करते म्हणजे? तू तू कोण आहे? हे हे माझं घर आहे.
अगं बावळट, हे माझं घर आहे, तू इथं काय करते?
अरे मूर्ख आहेस का? हे माझं घर आहे. पिल्लू.
कोण आहे तू? कोण पिल्लू?
काय रे बाळा?
उम्म, हा नालायक आहे, मला मिठी मारतोय.
काय झालं?
अरे कोण आहे?
अरे माझी बायको आहे ना, तुला लाज वाटली नाही का तुझ्या वहिनीला मिठी मारायला?
अरे मला वाटलं माझी बायको आहे.
कुणाची? तुझ्या बायको तर माझ्या बायकोत फरक दिसा ना. ती बघ कशी हा- मसाडावानी फुगली. माझी बायको इतकी.
ए माझ्या बायकोला काय म्हणू नका, पिल्लू आहे माझं ते, त्याला काय म्हणू नको.
हा काय म्हणू नको म्हणजे? या पिल्लू, अरे ती पिल्लू म्हणायच्या लायकीच आहे का? हाल्या म्हणे जा हाल्या येड्या, तुला कळत नाही का कव- चवळीची शेंगण हाल्यामधला फरक? अरे तुला लाज वाटली नाही का? होय रे हा?
अरे
हा ना, हा ना, याला हा ना, बावळट आहे.
तू इथं काय करते पण माझं पण
ए आवाजा बोल, तू इथं काय करते माझी?
तू तसलं बोलू नको.
तू गप बाळा, तू गप. ए, डोक्यात जाऊ नको नाही तर इथं मारीन, हा, नाही लय मारीन हा.
ए तू पण नाही हवं दिल टाकतो तुला काय?
हा, लय हाणीन, हा.
पिल्लू नका ना भांडण करू.
अरे
आओ, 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 सांगा ना तुमच्या नवऱ्याला.
सोडा की.
हे बघ तुझा नवरा वहिनी माझ्या बायकोला मिठी मारतोय का? अक्कल आहे तुला?
मला काय माहित आहे का? मला वाटलं माझी बायको आहे ना.
माझी बायको म्हणजे तुला
आ, मग चु- चुकून झाला असन.
बघ की मला वाटलं तू आहे म्हणून मी मिठी मारली.
चुकून झाला असेल. अरे वहिनी त्याला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? हा
अ, माझ्या नवऱ्याची अक्कल काढायची नाही. आणि काल आलेली लगेच भांडण लावायला लागली काय गाव सटवे.
बर. अरे वहिनी तुला ए हा?
पिल्लू आपण वेगळे राहू हा.
ए, वेगळं?
काय वेगळं राहू?
ए बाय बायको मध्ये वेगळं राहायचं, वेगळंच राहायचं.
आलं आलं लगेच वेगळं राहायचं काय?
ए तू गप,
हा.
गप म्हणजे मोठा आहे, नीट बोल तू.
तू गप. ए आजची मोठा चल.
काय आलाय तिकडून नीट राहा.
माय बायको सांगितलं ना वेगळं राहायचं. हा. ए शांत बसतो का तू?
बरं वेगळंच राहायचंय तुम्हाला, या दारात माझ्या पाऊल ठेवायचं नाही.
ए कोणतं?
ती दार माझं आहे, ती दार तुमचं आहे.
ए आम्हाला ही दार पाहिजे.
आम्हाला ही दार
काय जाणार
काय नाही,
पाहिजे.
जाणार नाही.
आलाय तिकडून इथं शायनिंग करून तिकडून घ्यायचं असलं की गप.
ए शायनिंग बिंग बॉट खाली की चल.
बोट खाली की म्हणजे हा
इथं बांधायला आम्ही होतो, तुम्ही नव्हते.
अच्छा.
गेलाय तिकडं खुशाल.
पिल्लू मला हेच दार पाहिजे.
ए दार पाहिजे सांगितलं तिने.
पिल्ल पिल्ल काय तुझं पिल्लू?
ए मला काय माहित नाही, तुम्ही तुम्ही बघा. चल बाळा, आपलं आपलं ही घर आहे, आपण इथंच राहू, बघू काय असेल ते.
ए चल
यांना बी बघते मी कशाच्या नादी लागतं आपलं. चला इकडेच.
बघू, बाप आल्या बघू.
ए येडा पुन्हा म्हणतो रे, चल फालगावने.
ए जा निघ निघ.
थोरली जोड जरा बरी होती, तुकड्या पाण्याला विचारायची.
ते अमके अमके काय सोमा बोलायचं घर कुठे नाम्याच मोरे यायला दुपारचं यायला नाही पाहिजे काय हे कुणीच घरी नसतं यायला.
बारकी जोड आल्यापासून तर पार तमाशा झाला प्रपंचाचा. काय अगोचर बयान भांडण किरकिरी, यांचे तर यांची भांडण, पण माझे उपासमार व्हायला लागले.
बापू लय निवांत बसले.
काय अवघड काम होऊन बसले.
बापू लय निवांत बसले तुम्ही.
हा एल साहेब, काय सांगायचं आता,
उन्हाचं काय उन्हात अनाची येऊन उपयोग नाही काय, कुणीच घरी नाही. पोस्टाचे पत्रे द्यायचे ते कुठं कुणाचं काय आले मनी ऑर्डर.
असं वय
हा
काय सांगायचं आता तुम्हाला.
काय काय लय झा- काय झालं?
पहिलं एक होतं बेराड जराशी आपलं गुड गुढी लावून गुढी लावून भाकर तुकडा मिळायचा पाहतोय. नवीन ती एक पोरगी आली घरात ना, ती पोरांनी लव्ह मॅरेज केलं ना, मरणाची तुंबाळ भांडण, रोज भांडण किरकिरी, रोज भांडण किरकिरी.
अ, तुझ्या आयला कधी? अगं बाय बाय काय माहित नाही आम्हाला. हा
पण आता आपण गेलो बारक्याकड, अरे भूक लागली, त्याच्याकडे जायचं, ते नाही त्याला नाही जन्म दिला का, तिकडे गेलं लई केलं आतापर्यंत.
बर.
त्या बारक्याचा लई लाड केला ना, तिथंच भाकरी खायची. अशी अवस्था चालली, कधी खातोय कधी उपाशी राहतोय कधी शेजाऱ्याकडे जातोय.
बापू तुम्हाला मी म्हणलं होतं पोस्टाचे खातं खोला, पाच पंचवीस लोकांचे मी खातं खोलून दिलं.
हा ना राव, त्यावेळेस पाच खोलले राव तुम्ही त्यावेळेस.
हा काय वीस वीस लाख रुपये आलं.
नाही ना, नाही मग
हा बापू पंचवीस लोकांच्या यादीत नाव तुमचं आहे.
नाही ना, डोकं चाललं त्यावेळेस. हा बोला ना बोला ना. हा हा
मी आता ती पोरांना सांगतो.
अहो तुम्ही म्हणताय पोरांना सांगतो, पण ते असण्यात आणि सांगण्यात माझं नावच नाही ना.
अहो पण त्या आशाने तुम्हाला सांभाळत्यांना
हा बरोबर आहे, तुम्ही म्हणता म्हणजे त्या दहा लाखाच्या आशेने ती लेकरं मला जीव लावतील, बापूकडे पैसे
आहे का नाही? हो दहा ते वीस लाख रुपये असं मी सांगतो.
हायला लय उपकार होतील राव तुमचे, तेवढं सांगताल.
हा सांगतो सांगतो.
पैसे नाही भेटणार पण लेकरं जीव लावतील.
हो काहीतरी खोटं नाटक करून सांगतो.
हा लय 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 उपकार होतील तुमच्या, खरंच लय उपकार होतील.
हा
हायला पोस्टमन साहेब तेवढी मदत केली तर यायला म्हाताऱ्याचं आहे ना रांकेलाच लागलं म्हणायचं.
बापू मी आता जातो डायरेक्ट पहिलं हातात ती काम घेतो.
पोरांना भेटताय.
हा पोरांना भेटतो आणि पोरांना सांगतो की बापूच्या मला सह्या घ्यायच्या ते बापू कुठे आहे?
हा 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 मग म्हणते कशी सया
दहा लाख रुपये बापूच्या खात्यावर आहेत.
पोराला सांगायचं.
हा पोरांना सांगतो आणि ह्या कामाला लागतो आता बापू लगेच मी.
हा
चला येऊ का?
आयला मरूस तर उप- उपकार नाही सरणार बुवा. देवासारखंच भेटलं ना पोस्ट म्हण, नाही तर म्हाताऱ्याची कुत्र्यासारखी हाल. मग तेवढं करा बरं का, ध्यान करून करा.
हो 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 हो.
हा हा.
जातो आता काय आयला ना. काम काम काम. आता एकाच झालंय नवीन लग्न, आता ह्याची बायको नाही म्हणले त्याची बायको तरी काय राहणार तिची कामाला. अरे खुश हो, अय पुरी खुशी, अरे पाणी पिणे आण जरा, एक तर भूक लागली.
अ बाबा, कोण खुशी?
ठीक आहे. कोण खुशी म्हणजे?
हा
अरे खुशी तुझी भाऊजाई, माझी सून.
ती खुशी होय, ती इथं नाही राहत आता.
हा? मग किती आलं इथं ना मग घर तेच माणसं ते, हे कुठे गेली मग?
हा, कुठे गेली म्हणजे दिली हाकलो ना आम्ही.
अय अय अरे डोक्यावर परिणाम झाला का तुमच्या? अय पुरी काय चाललंय
तिला काय बोलायचं नाही, मला विचारायची काय विचारायचं ती.
मग?
ते पलीकडे राहतात, आता आम्ही इथं राहतोय.
हा मी इथं ते तिकडं, आणि माझं काय?
हा मग आम्ही असं वायला राहतोय ना, आता आम्ही इकडलं दार घेतलंय, त्यांनी पलीकडलं दार घेतलंय.
ते पोरं वायली निघाली, बापालाच माहित नाही.
आम आम
आम्ही घेतलं वाटून. आणि तुमचं काय म्हणजे लय खुशी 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 करताना ते तिकडे खुशी राहते, ती खुशी तुम्ही बघून घ्यायचं, परत आमच्या दारात यायचं नाही.
हा ते त्याला ही माझ आहे ही असं
कुणाचं असन आम्ही वाटून घेतलं आता.
होत आधी, आता नाहीये ना पण.
हा.
त्याला बाप्पा विचारले तुम्ही आता.
अ बाबा, बापन बिपन तसलं काय सांगू नका.
हा.
लय त्या खुशीचा आणि त्याचा पुळका येत होता त्या घुम्याचा तुम्हाला.
ए पुरी ह्याच्या डोक्यावर परिणाम झालेला दिसतोय.
लेकाकडे काय बघितलं नाही तुम्ही कधी.
चल मला जेवाय वाट भूक लागली.
ए जेवाय बिवाय काय नाही, आम्ही बाहेर चाललोय. चल बाळा,
आणि मला येतच नाहीये जेवण बनवता.
अय यार, अरे मला भाकर खायला घाला मग जाणं कुठं जायचं तिकडं?
त्या खुशीकडे जा भाकर खायला बाबा. उगा आमच्याकडे येऊ नका, आम्ही चाललोय बाहेर हॉटेलला जेवायला. इथं आम्हाला जेवाय नाही, अं, घरी करीत आम्ही, आम्हाला सवय बाहेर खायची हाय ना. पिझ्झा खायचा का बर्गर खायचा?
हा मला बर्गर खायचंय.
बर्गर खायचा, आम्ही चाललोय.
हा
आणि ती
चल.
तिकडं जावा पलीकडं.
पलीकडे जा. चल बा, आपलं थांब, मला बुट घालू दे जरा.
अरे लहान असताना कळालं असतं ना, नरड्याला असं नख लावून मारली असती तुम्हाला मी, माझी एवढी हाल करणार होती जर कळायला पाहिजे होतं रे.
किती बोलते म्हातारा आहे ना.
मग अरे बाप भूक इथं भूक लागली, भाकर नाही, तुम्ही हॉटेलला जेवा.
अरे ते म्हातारं आहे ना. ये बस.
हा तुम्ही बघा तिकडं तिकडं.
ए यार बाळा, दरवाजा लावायचा राहिला, जा दरवाजा लावून ये ना.
बर तुम्ही काय करा माहितीये का, तुम्ही तिकडं जावा तिच्या इथं, आता आम्ही हॉटेलला जातोय.
हा त्या नाही
काय
हा
तर काय थांबू नका.
तुमची नाही चुकी का तर काय?
हो आणि बाबा सत्तर बारा बायकोला त्रास द्यायचा एकाच भाषेत सांगतो, परत माझी इतका वाईट कोण नसेल.
सरका रस्त्यातलं बा बाजूला सरका ना, स्वच्छ झाडलंय, घाण नका करू आता.
तुझ्या बापान दिलं काय घर बांधून तुला इथे?
बाप बाप करू नका जाऊ, रडती ती, तिला बापाची आठवण येते. चल बाळा आपण जेवा जाऊ, बर्गर खावा जा.
हा, म्हातारं लय.
तुला बापापेक्षा तुला बायको प्रेमाची झाली. कुठे येड्यांच्या नादी लागत हा? खुशीकडे जावं लागेल. काय आता तिची बी आता यांनी हाकाली म्हणले होती. हाय लेकरू बरं आहे जरा, चला.